सुंदर विचार व सुविचार. मन फ्रेश करण्यासाठी काही सुंदर असे विचार. जेव्हा काही माणसांना तुमच्यातले चांगले सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्याबद्दल वाईट सांगायला सुरुवात करतात. ज्ञानानंतर जर अहंकार जन्म घेत असेल तर ज्ञान विष आहे, परंतु ज्ञानानंतर जर नम्रता जन्म घेत असेल तर ज्ञान अमृत आहे. संत आणि वसंत मध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतो तेव्हा संस्कृती सुधारते. सुखासाठी जे काय कराल त्यात आनंद मिळेलच असे नाही, परंतु आनंदाने जे काय कराल त्यात सुख नक्की मिळेल. सुखाचे दिवस आपल्याकडे चालत येतील म्हणून वाट पाहत बसलात तर आयुष्यभर वाट पाहावी लागेल, पण आपण सुखी आहात हे ठरवले तर आयुष्यभर आपण सुखी राहाल. आयुष्यातील प्रत्येक दिवसात आपल्याला नवे कोरे चोवीस तास मिळतात. आपण त्यात भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करत बसायचे की आपले क्षण आपण आनंदाने जगायचे हे ठरवायचे. भली स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कोणाचे नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते असाच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.